Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा झटपट इन्स्टंट चुंदा इतका मस्त झालेला आहे, अगदी टेस्टी पण अगदी लागतो. ह्याला काही असं मुरवून ठेवण्याची गरज वगैरे नाही आहे. हा आपण बनवून लगेचच आपण सर्व करू शकतो किंवा खाऊ शकतो. इतका मस्त टेस्टी लागतो अगदी. चला तर मग बघूया आपण हा इन्स्टंट चुंदा कसा बनवायचा आहे ते. आता कैरीचा सीझन चालू आहे. आज आपण मस्तपैकी चुंदा बनवणार आहोत. इन्स्टंट चुंदा आहे हा, बनवायला अगदी सोपा आहे, झटपट होणारा आहे. त्याच्यासाठी मी एक छान ही तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही 250 ग्रॅमची आहे. आता ही आपण सोलून किसून घेऊया. आपण ही कैरी आता किसून घेतलेली आहे आणि हे मोजून घेतलेलं आहे. हा एक वाटी आपला हा किस आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, मी निम्मा गूळ आणि निम्मी साखर वापरणार आहे. तर एक वाटी किस आहे तर अर्धी वाटी मी गूळ पावडर वापरणार आहे आणि अर्धी वाटी साखर. आता साखर पण घालती आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मंद विस्तवावरती आपण ठेवलेलं आहे मिश्रण. आपण हे आटवून घ्यायचं आहे. साधारणपणे आपण एक तारी पाक होईपर्यंत आटवायचा आहे. साखर आणि गूळ छान विरघळलेला आहे आणि आपला हा आता एक तारी पाक झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालायचे आहेत. 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर घालूया, अर्धा टीस्पून आपण गरम मसाला घालूया, त्यानंतर पाव टीस्पून आपण काळं मीठ घालूया म्हणजे शेंदेलोण मीठ, अर्धा टीस्पून आपण अर्धा टीस्पूनला थोडं कमी आपण मीठ घेतलेलं आहे किंवा आपल्याला चवीप्रमाणे जेवढं घालायचं आहे तेवढं आपण घालू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये 1 टीस्पून मी जिरे भाजून घेतलेले आहेत आणि कुटून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया, चांगलं एकसारखं करूया. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. फक्त एकच मिनटं आपण हे मसाले हे थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये आणि मग विस्तव बंद करायचा आहे. 1 मिनिट झाला आहे, विस्तव बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. आपला चटपटीत चुंदा आता तयार आहे. आता आपण बॉटलमध्ये भरू शकतो किंवा हे सर्व करू पण शकतो. आपण हा शिजवून घेतला आहे, त्याच्यामुळे हा छान टिकतो सुद्धा.
हा चुंदा आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पराठ्याबरोबर पण सर्व करू शकतो. आता जूनमध्ये मुलांच्या शाळा चालू झाल्या की त्यांना डब्यामध्ये द्यायला पण छान आहे. हा अगदी छान टिकतो सुद्धा अगदी आणि अगदी चविष्ट लागतो ते आणि चटपटीत, आंबट, गोड, तिखट, थोडंसंच तिखट घातलेलं आहे पण अगदी खूप स्वादिष्ट लागतो. मुलांनासुद्धा अगदी खूप आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.